हॅलो, हाय फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही खूप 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 छान असाल. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सो हा आहे माझा फ्रेंड प्रसाद. अ, हा याच्या याच्यासाठी इथे आलेला आहे कारण मला काढायचा होता Tattoo, मला आणि सिद्धूला. अ, सिद्धीला दोन Tattoo काढायचे आहेत आणि मला एक काढायचा आहे. आणि हा प्रसाद माझा फ्रेंड जो आहे Tattoo आर्टिस्ट आणि हा एक छानसा ड्रॉइंग टीचर सुद्धा आहे. खूप छान छान हा स्केच सुद्धा काढतो आणि याच्याकडे याचे स्वतःचे सुद्धा डिझाईन्स आहेत. जर Tattoo कोणाला काढायचा असेल आणि अ, ज्याला कळत नसेल मी काय काढू, काय कोणती डिझाईन काढू, सो याच्याकडे खूप छान छान डिझाईन सुद्धा असतात आणि स्केच सुद्धा खूप छान छान काढतो. मी जेवढे पण Tattoo काढलेले आहेत ते याच्याचकडून काढलेले आहेत, यानेच काढलेले आहेत अ, माझे Tattoo. सो याचे Tattoo खूप छान असतात आणि तुम्ही बघूच शकता पुढे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही जाऊ नका. आणि खूप अगदी रिझनेबल रेट्समध्ये हा Tattoo आपल्याला काढून देतो. अ, आपला टाइम घेऊन आणि त्याचा टाइम मॅनेज करून हा आपण जिकडे Tattoo काढायला त्याला बोलवू तिकडे तो येतो, घरी सुद्धा येतो तो Tattoo काढण्यासाठी. सो आम्ही त्याला सिद्धीच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे, अ, कारण पाच वाजता सिद्धीला ऑफिस जॉईन करायचं असतं. सो आम्ही ऑफिसमध्येच बोलवलेलं आहे त्याला आणि आमचे Tattoo काढायला सुरुवात झालेली आहे. सो सिद्धीचे दोन Tattoo असणार आहेत, अ, एक शिवकन्या आणि एक माऊ. सो शिवकन्या Tattoo काढायची अ, सुरुवात झालेली आहे. अ, दुखणार खूप आहे. <laughs> तिच्या एक्सप्रेशन्स वरून अ, ते कळतंय की दुखतं. अ, मला आता सवय झालेली आहे, अ, त्याच्यामुळे मला Tattoo काढताना अजिबात काहीच वाटत नाही, कारण मला सवय झालेली आहे. थोडं चिल करण्यासाठी आम्ही मॉकटेल मागवलेला आहे, कारण इथे हे कच्ची कैरी खूप छान भेटतं, आम्हा तिघींनाही हे खूप आवडतं. सो आम्ही अ, हे प्रसादला सुद्धा दिलेलं आहे आणि सांगितलंय मी थोडंसं चिल मार <laughs> आणि थोडंसं ब्रेक घेऊन अ, छान छान Tattoo काढ. सो Tattoo त्याचा शिवकन्या हा Tattoo काढून झालेला आहे आणि मॅडमना तुम्ही बघू शकता खूप दुखतंय ऍक्च्युली. तिला सवय नाहीये, सो तिला थोडंसं दुखतंय. <laughs> पण काय करणार, Tattoo तर काढायचा आहे. अ, प्रसादनी अ, शिवकन्या हा Tattoo खूप सुंदर काढलेला आहे. अ, मला स्पेशली शिवकन्या हा Tattoo खूप आवडलेला आहे त्याचा, तुम्हीही बघू शकता अ, किती सुंदर काढलेला आहे आणि खूप छान वाटते सिद्धीच्या हातावरती शिवकन्या हा Tattoo. सो दोन्हीही Tattoo काढून झालेले आहेत, मला वेळ मिळालेला नाहीये, सो माझा Tattoo मी नंतर काढेन. त्याच्यानंतर मला जायचं होतं अ, माझ्या घरासमोर असलेली जी स्वामी विवेकानंद स्कूल आहे तिकडे माझी भाची अ, त्या स्कूलमध्ये शिकते. सो त्या अ, स्कूलमध्ये ना या मुलांनी छान छान असे छोटे छोटे स्टॉल लावलेले होते खाऊचे. अ, कोणी वडापावचे स्टॉल लावला होता, कोणी अ, सरबत, कोणी भेल, कोणी ज्यूस होतं, कोणी फ्रूट सॅलड लावलं होतं. सो पिहू ही माझी जी भाची आहे, तिचं नाव आहे पिहू, माझ्या भावाची मुलगी आहे. तिने सँडविचचं सगळी तयारी ती घरूनच करून आली होती, फक्त इथे येऊन सँडविच बनवायचं होतं. सो एकटीच होती ती आणि म्हणजे तिची फ्रेंड पण होती, पण ते स्टॉल वगैरे सगळं रेडी करण्यासाठी ती एकटीच होती. सो पेरेंट्स म्हणून मला तिथे बोलवलं होतं, कारण तिची मम्मी येऊ शकत नव्हती. सो तिथे मला तिने बोलवलं होतं आणि मला जाऊन तिथे तिचं ते काउंटर सगळं रेडी करायचं होतं, ते थोडीशी हेल्प पण केली मी. मॅडमना काउंटर सजवायचा होता म्हणून बलून चिटकवायचे होते, पण बलून काही केल्या ते चिटकत नव्हते, एक एक निघून चालला होता ऍक्च्युली. सो अशा प्रकारे आम्ही आमचा स्टॉल जो आहे तो तयार केलेला आहे आणि काही सामान वगैरे लागत होतं ते मी पटकन जाऊन घेऊन येत होती, कारण त्यांना बाहेर जायला अलाउड नव्हता. पेरेंट्सनाच सगळं आणून द्यायचं होतं किंवा काय सामान संपेल वगैरे, तर ते सगळं आपण बघायचं होतं. आणि खूप छान असा पिहूनी सँडविच बनवला होता आणि मला बोलली की आत्तू तू पहिले खाऊन टेस्ट करून बघ कसा झालेला आहे. आणि खरंच खूप छान झाला होता सँडविच, मला खूप आवडलं होतं. सो मी ते खाल्लेलं आहे सँडविच, पहिलं सँडविच मला करून दिलेलं आहे. मला खूप आनंद वाटतोय की किती छोटीशी होती ही आणि माझ्या समोर मोठी झाली, आज मला सँडविच वगैरे खायला देते. मला खूप आनंद होत होता ह्या गोष्टीचा की माझ्या समोर लहानाची मोठी झाली, अगदी बाळ असल्यापासून मी तिला बघतेय आणि आज मला सँडविच खायला देते. मला खूप भरून आलं होतं ऍक्च्युली. त्याच्यानंतर मुलांना ब्रेक्स मिळाले होते आणि ते सगळेजण खायला आले होते, खूप गर्दी झाली होती. हे जे स्टॉल आहेत ते तरी पण मी जास्त तुम्हाला दाखवलं नाहीये, खूप भरपूर स्टॉल होते. आणि इथे एक असा एक स्टॉल होता जो त्या एका मुलाने गेम्स लावले होते, जे एक ग्लास ग्लासेसमध्ये ते बॉल टाकायचे होते. मी चिकूला सुद्धा तिकडे खेळायला लावलं होतं, तो गेम सांगितलं त्याला खेळ म्हणून. आणि पिऊच्या स्टॉलवरती नंतर खूप गर्दी झालेली, त्याच्यामुळे धन्नूला आणि मला सुद्धा तिला हेल्प करावी लागली. सो हे जे माझे दोन मिक्स व्हिडिओ आहेत, जे व्लॉग आहेत, ते तुम्हाला कसे वाटले आणि जर आवडले असेल तर मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि जर कोणाला Tattoo काढायचा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी प्रसादचा नंबर तुम्हाला नक्की शेअर करेन. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा एकदा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Thanks for watching.